मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरण्याचे काम अंगणवाडी सेविकांनी इमाने इतबारे केले. या प्रत्येकी फॉर्ममागे पन्नास रुपये देण्याचे आश्वासन या सरकारने दिले होते, पण आजपर्यंत एकाही अंगणवाडी सेविकेला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मचे पैसे मिळालेले नाहीत. आता हे सरकार पुन्हा एकदा अंगणवाडी सेविकांना या योजनेचे फॉर्म पडताळणी करण्यासाठीचे काम सांगणार आहे. मात्र आता या कामाला अंगणवाडी सेविकांनी नकार दिलेला आहे. सरकारने ज्या पद्धतीने या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी प्रत्येकी फॉर्ममागे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविकांना दिला जाईल असं सुरुवातीला सांगितलं होतं, परंतु या सरकारने या महिलांसोबत गद्दारी केली. त्यामुळे आता या अंगणवाडी सेविकांचा या सरकारवरील विश्वास उडालेला आहे. दिवस रात्र काम करून अंगणवाडी सेविकांनी या योजनेचे फॉर्म भरण्याचे काम केले होते, पण त्याचा मोबदला अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेला नाही. त्यामुळे आता हे सरकार किती जरी बोंबलत बसलं तरी अंगणवाडी सेविका या योजनेचे काम करणार नाहीत असं स्पष्ट अंगणवाडी सेविकांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये हे काम अंगणवाडी सेविकांना सांगण्यात आलेलं आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला हे काम सांगण्यात आलं आहे का, हे आम्हाला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांना पाठवा, म्हणजे याची माहिती सर्व अंगणवाडी सेविकांना मिळणार आहे. आणि असेच महत्त्वाचे अंगणवाडी विषयक व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.